न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
shrirampur तालुक्यातील दत्तनगर येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या 29 कोटी रुपयांच्या कासवाच्या गतीने चाललेल्या कामाची चौकशी तसेच 8 कोटी रुपये अदा केले असून देखील काय काय काम केले याची चौकशी आणि ठेकेदारावर कारवाई होण्याबाबत भीमशक्ती सामाजिक संघटना आणि दत्तनगर येथील नागरिकांनी shrirampur येथील उपविभागीय अभियंता maharashtra जीवन प्राधिकरण यांना निवेदन दिलंय. आणि या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की सरकारने सर्वसामान्याला शुद्ध पाणी मिळावे म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत हर घर में जल अशी योजना Maharahashtra त चालू केली. त्या अनुषंगाने दत्तनगर गावात ही 29 कोटी रुपयांची जलजीवन योजना मंजूर झाली आहे. त्या अनुषंगाने त्या योजनेचे काम चालू होते. दत्तनगर गावातील नागरिकांना वाटले होते की लवकरच त्यांना शुद्ध पाणी मिळेल, तसे काही झाले नाही. कारण काम चालू होऊन 1.5 वर्ष पूर्ण होईलही तरी अद्याप ठेकेदाराने गावामध्ये कुठेही पाईपलाईन टाकलेली नाही आणि टाकीचे काम हे अर्धवट झालेले असून ते सुद्धा बंद पडलेले आहे. काही भागामध्ये त्यांनी थोडीफार पाईपलाईन केल्यामुळे दत्तनगर भागातील अनेक सिमेंटचे रस्ते उखडलेले असून ते खराब झाले आहेत. त्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होतोय. याबाबत त्यांना अनेक वेळा सांगण्यात आले, रस्ते दुरुस्ती करा, पण त्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे दत्तनगरमधील रस्ते खराब झाले असून त्या ठेकेदारावर कारवाई करावी. तसेच जलजीवन योजनेचे इंजिनियर सुद्धा त्या भागाकडे लक्ष देत नाही, तेथील लोकांच्या समस्या ऐकून घेत नाही. आता सध्या ग्रामपंचायतीला पाण्याची खूप मोठी समस्या आहे. दत्तनगर भागातील लोकांसाठी दूरवरच्या तळ्यातून पाईपलाईन केलेली असून ती पाईपलाईन कधीही फुटते, त्यामुळे तेथील लोकांना 3 ते 4 दिवस पाणी मिळत नाही. पाण्यासाठी त्यांना भटकंती करावी लागते. मग या जलजीवन योजनेचा काय उपयोग? तळ्याचे काम हे एकदम कासवाच्या धीम्या गतीने चालू असून त्या ठेकेदारावर जलजीवन अधिकाऱ्यांचा काही वचक न राहिल्यामुळे तो ठेकेदार कोणालाही जुमानत नाही. त्याच्या मनमानीपणाने काम चालू आहे. त्या ठेकेदाराला तेथील इंजिनियर साथ देत असून चालू असलेल्या कामाच्या ठिकाणचा मुरुम चोरी गेला आहे. 8 कोटी रुपये पैसे दिले असून काय काय काम केले ते सांगा. आता सध्या उन्हाळा चालू असल्याने लोकांना पाण्याची खूप मोठी समस्या निर्माण झाली आहे. येथील नागरिक पाण्याच्या प्रतीक्षेत असून कधी शुद्ध पाणी मिळेल याची वाट पाहत आहे. त्यामुळे मनमानी काम करणाऱ्या Shri Santosh construction and infra private limited Nanded या कंपनीच्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून त्या कामाची चौकशी करण्यात यावी व ते काम लवकर चालू करण्यात यावे या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने यावेळी आंदोलन करण्यात आलंय.
तिथं 80% समाज तिथं कोणाच्या दारात बोर नाही साहेब.
नाही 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 बरोबर आहे, समजू शकतो.
म्हणजे मग एवढी मोठी जर पाईपलाईन जर एवढं जलजीवनचं 29 कोटी रुपये जर राज्य सरकारने दिलेलं आहे करायचं काम, मला सांगा आता 15 महिने पूर्ण झाले, फक्त 3च महिन्यात काम पूर्ण होणार आहे का साहेब?
पटापट काम केलं पाहिजे. कारण काय झालं की शासनाचा निधी खरोखर उपलब्ध आहे या प्रोजेक्टसाठी, पण काही अडचणी ज्या येतात त्याच्यामुळे काही काही कामं असे रेंगाळले जातात. आता मी थोडंसं तुमचे जे हे तुम्ही निवेदन दिलेलं होतं त्याच्या अनुसरून मी थोडेसे मुद्दे तयार केले, तुम्हाला मी सांगतो. आपल्या योजनेची किंमत आहे 29.81 कोटी रुपये. आपल्या ठेकेदाराला आदेश दिले होतं काम सुरू करायचा 31/1/2023. आता काम सुरू होऊन जवळजवळ 13 महिने पूर्ण झालेले आणि 31/7/2024 पर्यंत हे 100% काम करणं ठेकेदाराने अपेक्षित होतं. आता यामध्ये 39.87 किलोमीटर वितरण व्यवस्था मंजूर आहे आपल्या दत्तनगरसाठी, त्याच्यापैकी 20 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. सिमेंटचे जे रस्ते पाईपलाईनमुळे खराब झाले, तलावाचं RCC काम सुरू झालं. म्हणजे तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला होता तो मी पाहून आलो, तुमची आमची भेट जरी नाही झाली, पण माझ्याकडे जेव्हा चार्ज आला एक दिवस संध्याकाळी ते म्हणजे टाकीची जागा रेणुकानगर आहे, रेणुकानगरची जी आहे ती नक्की होत नव्हती. मी संध्याकाळी 6च्या पुढं तिथे येऊन सरपंच ग्रामसेवकांना म्हणलं, तुम्ही आजच्या जर जागा नाही मला उपस्थित करून दिली, मी उद्यालाही रद्दचा प्रस्ताव पाठवेल. परत या गावासाठी जिल्हा परिषदेकडून निधी घेणार नाही. आम्ही जर एकदा एखादं काम रद्द केलं तर त्यांनी युद्ध पातळीवर आम्हाला ती जागा उपलब्ध करून दिली. कधी दिली ती? आता फेब्रुवारीमध्ये, मागच्या महिन्यात एका टाकीची जागा. तर तुमचा राहिलेला प्रश्न जो आहे तो रस्त्याचा. आता जे पाईपलाईनमुळं ज्या गावामध्ये जिथं चर पडले होते त्या ठिकाणी आपण मुरुम टाकून पूर्ण रस्ते तुमचे हवार करून दिलेले आहेत. अजूनही तुम्हाला मी असं आश्वासन देतो की जर अजूनही याच्यानंतर जर जिथं कॉन्क्रिटीकरण नाही, जिथं मातीचे रस्ते तिथं जर चर पडले असेल तर अजूनही तुम्हाला ते रस्ते आम्ही परत मुरुम टाकून तुम्हाला ते लेवल करून देऊ. याच्या संबंधित लव कानडे साहेब आमदार जे आहेत आपले, त्यांनी एक LAQ उपस्थित केला होता. आज सकाळीच आम्ही त्यांना ती माहिती पाठवलेली आहे. त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईनमुळं तुमचे रस्ते खराब झाले असतील, दत्तनगरचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये, तर आम्ही त्या LAQला उत्तर तसं दिलं. आपल्याकडे फोटो पण उपलब्ध आहे की जेवढ्या जेवढ्या ठिकाणी दत्तनगरच्या परिसरामध्ये जिथं जिथं खड्डे रस्ते खराब झाले होते तिथं आपण ठेकेदाराच्या मार्फत ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण ते हवार करून प्रॉपर करून दिले. राहिला प्रश्न कॉन्क्रीटच्या रस्त्याचा. ज्या ज्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते आपल्याला अजून काही ठिकाणी तोडायचे, ज्या ठिकाणी आपण कॉन्क्रीटचे रस्ते तोडणार आहोत त्या ठिकाणी जेवढी आपल्याला गरज आहे तेवढंच फक्त आपण कट करणार. तिथं मॅन्युअली आपण जर मशीन घातलं तर पूर्ण रस्ता तुमचा उखडून जाईल. आपण त्या ठिकाणी मॅन्युअली रस्ता जेवढी कमीत कमी नुकसान होईल त्या रस्त्याचं ह्या हिशोबाने आपण ते कट करून ज्यावेळेस आपण पाईपलाईन गाडू, एक 4-8 दिवस कॉम्पॅक्शन झालं तिथं म्हणजे व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यात आपण जेवढं आपण कॉन्क्रीट तोडलो होतं 6 इंच ते 8 इंचाच्या दरम्यान तुम्हाला आपण परत PCC करून कॉन्क्रीट करून ते रस्ते देणार आहोत. आता तुम्ही उपस्थित मुद्दा केला की आतापर्यंत का नाही झालं. आता झालं कसं, आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये जास्त काम जे मोठ्यात मोठं काम जे का साठवण तलावाचं आहे, आपल्या RCC साठवण तलाव जो आहे, मुळात याचं ज्यावेळेस RCC काम सुरू होईल का त्यावेळेस RMCचे प्लॅन्ट इथं आपल्या तिथं ठेकेदार उपस्थित तयार करणार, याची प्रोसेस आता सुरू होईल. ज्यावेळेस RCCचे प्लॅन्ट तयार होईल म्हणजे एका वेळेस तुमची जी गल्ली जर एखादी घेतली ना तर त्यावेळेस असं ते पूर्ण करून देण्याचं प्लॅनिंग आमचं आहे. त्याच्यामुळे हे काय होतं, 4, 2, 8, 10 बॅगचं सिमेंटचं कॉन्क्रीट करून हे प्रॉपर क्वांटिटी होणार नाही आणि तुम्हाला ते समाधानकारक वाटणार नाही. उगाचच आपलं थातूर मातूर काम केल्यासारखं त्या गोष्टी आम्हालाही पटत नाही. म्हणून आमचं नियोजन असं आहे की ज्यावेळेस कॉन्क्रीटचं तळ्याचं काम सुरू होईल प्रत्यक्षात तोपर्यंत थोडीशी ऍडजस्टमेंट तुम्हाला करावं लागेल. जर त्याच्यात जर काही खड्डे होत असेल तर तुम्हाला आम्ही वेळोवेळी त्याच्यामध्ये मुरून टाकून ते तुमची गैरसोय होणार नाही याच्याबाबत आम्ही ती दक्षता घेऊ, बरोबर. आता तळ्याची जागा जी ती आपल्याला सुरुवातीपासून ताब्यात होती. झालं असं, आपल्या योजनेचे काम करायला उशीर का झाला तळ्याचा, आपल्या ज्या तळ्याचं जे डिझाईन आहे का असं कधी होत नाही, पण ह्या तळ्याचं डिझाईन आपल्याला 2 वेळा करावं लागलं. एकदा ठेकेदाराने नागपूरवरून करून आणलं होतं. आपण जे मंजूर अंदाजपत्रकामध्ये ज्या हिशोबाने स्टील कॉन्क्रीटची जी तरतूद धरलेली होती त्यापेक्षा त्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत होती. आमच्या मुख्य अभियंता कार्यालय, अधीक्षक अभियंता कार्यालयाने त्याच्यावरती आणि आम्ही काही मुद्दे उपस्थित केले की समजा मंजूर तळ्यासाठी जर 20 कोटी अंदाजपत्रकात तरतूद आहे, उदाहरणार्थ 20 कोटी जर तरतूद आहे आणि त्या डिझाईन जे आलं त्याच्यात जर 40 कोटी जर लागत असेल तर वरचे पैसे एक्सेस होतात. म्हणून ते त्या संकल्पनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला. त्या पहिल्या ठेकेदाराचं ते डिझाईन कॅन्सल केलं आणि परत CDO मेरी नाशिक जी सेंट्रल गव्हर्नमेंटची यंत्रणा आहे नाशिकवरून त्यांच्याकडून आपण ते रिडिझाईन करून घेतलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, परतही तसंच जादा किंमत दिसते तिची. आता आम्ही कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे जे त्याचे हेडाव सर म्हणून जे आहेत प्राचार्य, त्यांची आपण व्हिजिट घेतली. 27 जूनला आले ते ना, 27 फेब्रुवारीला मी त्यांना घेऊन तुमच्या दत्तनगरच्या त्या तळ्यावरती दाखवलं, प्रत्यक्ष स्ट्राटा दाखवला. आपण ते तिसऱ्या वेळेस आता ते डिझाईन आपण त्यांच्याकडून करून घेतलं. म्हणजे काय होतं, काही अनावधानाने काही गोष्टींची जी किमती वाढतात याला गव्हर्नमेंट मान्यता देत नाही, म्हणून आता हे डिझाईन जे हे आपल्याला मंजूर झाल्यानंतर आपल्याला त्याचं ते काम सुरू आहे. पण याच्यासाठी आम्ही आता रात्रंदिवस पळतोच आहे, कारण काय ह्या तुमच्या भावना आमच्यापर्यंत नक्कीच आहेत की डिले डिले होत चालला, पण ह्या तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला त्या तळ्याचं काम थोडंसं मध्ये काय झालं, 8 सप्टेंबर पासून ते काम बंद होतं. कॅनॉलचं इतकं पाणी उतरलं की ते तळ गच्च भरलं होतं तुमचं 6 मीटर. आता परत कॅनॉलला पाणी आलं, आता परत सुरू होईल ते. असं तर आणि आता काय होईल, एकदा <clears throat> संकल्पना एकदा जर मंजूर झालं, RCC काम जर सुरू झालं तर त्याच्यामध्ये पाणी येऊ द्यावं नाही लागायचं आम्हाला.
तुम्हाला महिना जाणार आहे.
ती खबरदारी आम्ही घेणार आहोत. म्हणजे नुसतं एका ट्रॅक्टरवर ते काही भागणार नाही, 3-3 4-4 ट्रॅक्टर तिथं ते उपस्थित ठेवावं लागतील तरच काम होईल. अदरवाईज ठेकेदाराला ते परवडणार नाही ना. मोठे मोठे पोकले नाही, ते RMCचा प्लॅन्ट राहील, 100-150 लेबर असतात तिथं, एवढं मोठं स्ट्रक्चर तिथं ज्यावेळेस सुरू होईल, प्रत्यक्षात ज्यावेळेस RCC काम सुरू होईल त्यावेळेस त्या गोष्टीची पूर्ण पूर्ण म्हणजे खबरदारी घेण्यात येईल. 6/9/23 पासून त्या तळ्यामध्ये आपलं पाणी होतं, त्याच्यामुळे आता ते पाणी उपसलेलं आहे. 2 डंपर तिथे चालू आहे आता सध्या. जो पाईपचा पुरवठा आहे, जे काम डिले का झालं तर ह्या दत्तनगर, belapur आणि आमची वाकडी ह्या 3 ज्या स्कीम आहेत त्याच्यासाठी काय झालं की डिपार्टमेंटल पाईप सप्लाय, म्हणजे ठेकेदाराच्या निविदेमध्ये ह्या पाईपचा सप्लाय नाही आहे. हे पाईप जे आहे खात्यामार्फत पुरवठा केला. आपल्याला सुप्रीम कंपनीचे पाईप दिले, 10व्या महिन्यामध्ये आपल्याला ते पाईप मिळाले. 10व्या महिन्यात पाईप मिळून आपण 37 पैकी 20, 39 पैकी 20 किलोमीटर पाईप आपण गाडलेले. त्याच्यानंतर अजून ग्रॅव्हिटी मेन म्हणजे कॅनलपासून तर साठवण तलाव जो भरण्यासाठी आपल्याला OPVC जी लाईन आहे त्याचे पाईप आपल्याला अजून डिपार्टमेंटल मिळाले नाही. काय झालं, Maharashtra मध्ये जलजीवन मिशनचे जास्तीत जास्त योजना चालू आहे. बघा पेपरमध्ये सगळ्यात जास्त तक्रारी जलजीवन मिशनच्या कामाच्या चालू आहे. का तर ह्या ठिकाणी दोन गोष्टी म्हणजे मागणीपेक्षा म्हणजे पुरवठ्यापेक्षा मागणी जादा झाली. थोडक्यात काय, DI pipe असतील, SDP pipe असतील, तुम्ही म्हणले टाक्यांचं काम करणारे, चांगले काम करणारे कारागीर जे आहेत ना त्यांना लोक ठेवत नाही कोणी. म्हणजे सगळ्याकडे हाच प्रश्न आहे की टाक्याचे काम करणारे माणसंच नाही. त्याच्यानंतर DI pipe जे आहेत हे पाईप कंपन्या
आता टाकी काम करणाऱ्या माणसाने मग कोणाला काम द्यायचं?
नाही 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 नाही, ती जबाबदारी आहेच ना आमची.
पडली टाकी मग.
ते कोणी काम करत दत्तनगरचं साहेब?
याचा अर्थ
आज आम्ही उपविभागीय अभियंता Maharashtra जीवन प्राधिकरण shrirampur या इथं आम्ही आमचं दत्तनगर येथील 29 कोटी रुपयाचं काम जे जलजीवन अंतर्गत चालू आहे ते एकदम धीम्या गतीने चालू आहे. त्यासाठी आज आम्ही गावकरी व भीमशक्ती संघटनेच्या वतीने आंदोलन केले. आज हे आंदोलन असं होतं की 29 कोटी रुपयाची जी पाईपलाईन आहे म्हणजे जलजीवन योजना आहे ती गावाला मंजूर होऊन 15 महिने पूर्ण झालेले आणि त्याचा कालावधी 18 महिने म्हणजे उर्वरित 3 महिने, पण 3 महिन्यामध्ये अजून 15 महिन्यात काही काम म्हणजे सर्व काम बाकी आहे. म्हणजे तळ्यात पाणी बाकी आहे, पाईपलाईन बाकी आहे, टाक्या बांधण्याचं काम चालू आहे, म्हणजे खूप मोठं काम त्या गावामध्ये अजून पेंडिंग आहे. आणि आता आता उन्हाळा चालू झालेला आहे, म्हणून या अनुषंगाने त्या गावामध्ये जवळजवळ 80% मागासवर्गीय संख्या आहे. त्या पाण्याची खूप मोठी टंचाई आहे, कारण यातल्या ज्या तळ्या शेजारी विहीर आहे त्या विहिरीतून आमच्या गावाला पाणी जात आहे. त्या पाण्याची पाईपलाईन असं आहे, ते पाण्याची पाईपलाईन कधी फुटती आणि कधी लोकांना पाणी मिळत नाही. त्या अनुषंगाने या काम लवकर करावा आणि कामं दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा या मागणीसाठी आज आम्ही जलजीवन प्राधिकरण इथे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही साहेबाला सांगितलेलं आहे का जर जलजीवनचं काम लवकर झालं नाही तर आम्ही आमच्या गावाच्या वतीने व संघटनेला बरोबर घेऊन सर्व सदस्यांना घेऊन आम्ही तुमच्या दारात उपोषण करणार आहोत. तर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचं काम लवकर लवकर पूर्ण करू, कारण आता 3 महिन्यानंतर उन्हाळा चालू आहे ना, पावसाळ्यामध्ये काम होणं आम्हाला शक्यता वाटत नाही. पण तरी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही काम लवकर लवकर तयार करू आणि त्या ठेकेदाराला आम्ही लवकर काळ्या यादीत टाकू आणि दुसरा ठेकेदार नेमून काम तुमचं पूर्ण करू, असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. पण आम्ही तुम्हाला चॅनलद्वारे सांगू इच्छितो की जर काम नाही झालं तर आम्ही इथं उपोषण करणार आहोत.
या आंदोलनावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच दत्तनगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.